Eknath Shinde यांचा पक्ष जो आहे, म्हणजे आज एनडीएचं सरकार दिल्लीत आहे, त्यांनी काय सांगितलं दिल्लीमध्ये, ते दिल्लीत गेले, त्यांनी बैठक घेतली त्यांच्या खासदारांची, आणि त्यांच्या खासदारांची बैठक घेतल्यावर त्यांनी जे माध्यमांना सांगितलं ते आधी मी आपल्या लोकांना आठवण करून देतो की Eknath शिंदेंनी असं सांगितलं की मी प्रत्येक संसदेच्या प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेला दिल्लीत येतो आणि माझ्या खासदारांची बैठक घेतो. आता असं आहे की त्यांच्या पक्षाचं असं काय महत्व आहे एनडीए मध्ये? आहे महत्व, नाही असं नाही, ते काही नाके बराबर असं नाही आहे, म्हणजे अगदी शून्य नाही आहे, पण नाके बराबरच्या थोडेसे वरती असतील, म्हणजे ते एनडीएतले एक महत्वाचे घटक पक्ष, हिंदुत्ववादी पक्ष आहे. परंतु सरकार आज दोनशे चाळीस खासदार भाजपचे असल्यामुळे छोट्या छोट्या पक्षांनाही महत्व आहे, त्यामुळे त्यांना महत्व आहे का तर आहे, पण तरी देखील ते काही राष्ट्रीय पक्ष नक्कीच नाही आहेत. शिवसेना किंवा इव्हन शरद पवारांचा राष्ट्रवादी किंवा अजित पवारांचा राष्ट्रवादी हे काही राष्ट्रीय पक्ष नाहीत, त्यामुळे त्यांची खासदार संख्या अतिशय मर्यादित आहे. आता त्यांच्या खासदारांची बैठक जसं महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांची म्हणजे राज्यसभा आणि लोकसभेच्या एक बैठक मुख्यमंत्री घेतात संसदेच्या अधिवेशनापूर्वी, का तर राज्याच्या हिताचे प्रश्न या सर्व पक्षीय खासदारांनी मांडावेत दिलेत आणि महाराष्ट्राला काही निधी मिळावा, न्याय मिळावा, रखडलेले प्रकल्प मार्गी लागावेत, यासाठी ती बैठक असते समन्वयासाठी, की महाराष्ट्राचा एक आवाज यावा संसदेत म्हणून. तसंच Eknath शिंदेच्या खासदारांची बैठक ते संसदेच्या अधिवेशनापूर्वी मुंबईत घेऊ शकतात, त्यांनी उठून दिल्लीला जाणं हे थोडंसं गमतीशीर वाटतं, पण त्याच्यामध्ये राजकारण काय, तर आता Eknath शिंदेच्या पक्षाचे पाच सहा लोक वादामध्ये आहेत, म्हणजे माध्यमांमधून त्यांच्यावर टीका होती, विरोधी पक्षांनी आवाज उठवलाय, म्हणजे एका त्यांच्या आमदारांनी बुक्क्याने मारलं कॅन्टीनच्या चालकाला किंवा तिथल्या वेटरला, त्याच्यानंतर शिरसाटांचा विषय आला, त्यांचा व्हिडिओ पण आला, त्यांच्या हॉटेलचं प्रकरण आलं, योगेश कदम यांच्या मातोश्रींच्या नावाने डान्स बार आहे का ऑर्केस्ट्रा बार आहे का आणखीन काय आहे त्याचं प्रकरण आलं, दादा भुसेंच्या जावयाच्या प्रॉपर्टीचा विषय आला, त्याच्या आधी जी आरचा विषय आला. त्यामुळे या अनेक विषयांमध्ये त्यांचे पाच सहा लोक संशयाच्या गर्तेत, तिकडे संदीपान भुमरेंसारखा खासदार अडचणीत आला होता. त्यामुळे या सगळ्या विषयावरनं जी काही नाराजी आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे श्रेष्ठी आहेत, म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांनी नरेंद्र मोदींना राजधर्म पाळा असं एकदा सांगितलं होतं गोधरानंतर वगैरे, परंतु आत्ताचं नेतृत्व भारतीय जनता पक्षातलं जे आहे शीर्षस्थ ते थोडंसं कडक आहे. म्हणजे Amit Shah असतील, मोदी असतील, हे लोक मीडिया रिपोर्ट्स आणि याच्या आधारे तंबी देतात, उलट तपासणी घेतात, कान उघडणी करतात, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांची पद्धत अतिशय करट आहे, म्हणजे अधिक अतिशय कडक शब्दात ते बोलतात आणि समज देतात. हे माहिती असल्यामुळे कदाचित सारवासारव करायला म्हणा किंवा राज्यामध्ये आता आपली बाजू मांडायला म्हणा, आपली बाजू मांडायला म्हणजे एकीकडे हा जो विषय आहे तो की आपले आमदार किंवा खासदार किंवा मंत्री अडचणीत असणं.